घालून कविता सादर करणार, कारण हा कार्यक्रम चळवळीचा आहे, हा मानवतेचा आहे. तर जेवढे जेवढे कवी जेवढे ते परखड बोलणारे, माझं एक स्पष्ट म्हणणं आहे की बाबा कुणाच्या नजरेत आम्ही किंवा आमच्या कविता खुपत असतील, टोचत असतील, त्यांनी खुशालपणे नेत्रदान केलं
तरी चालेल.
चालेल. कारण मानवतेची चळवळ म्हणजे महापुरुषांच्या विचारांची धगधगती मशाल.
वा
कारण मानवतेची चळवळ म्हणजे महापुरुषांच्या विचारांची धगधगती मशाल. अरे हलक्यात घेऊ नका विरोधकांनो.
वा, क्या बात,
जय भीम.
हा अंकल जी बड उधार भाई.
ही ताकद आहे जय भीमची. बंधू आणि बहिणींनो, काही कारणास्तव एका छोट्या अपघातामुळे मी कार्यक्रमाला नाही म्हणतो, पण त्यातून मी कव्हर झालो आणि इथपर्यंत आलो. असो,
आपल्या ओळखीला का त्यांना लावायला?
कविता सादर करतोय मानवनिर्मित देव. मी जिथे झाली पुरंदर. कवितेचं नाव आहे मानवनिर्मित देव. की बोलतो मी रोखठोक, की बोलतो मी रोखठोक, मला नाही मान्य मानवनिर्मित देव तो तुझ्यापाशी जपून ठेव.
क्या बात है, वाह,
की बोलतो मी रोखठोक, मला नाही मान्य मानवनिर्मित देव तो तुझ्यापाशी जपून ठेव.
क्या बात है,
की बोलतो मी रोखठोक, मला नाही मान्य मानवनिर्मित देव तो तुझ्यापाशी जपून ठेव. कारण कुठं जातो तो देव तेव्हा साधू साध्वींच्या कुंभमेळ्यावर करोडो रुपये खर्च करतात आणि नग्न देहाचं अमंगल तीर्थ लोकांना अमृत सांगून पाजतात.
क्या बात है,
कारण कुठं जातो तो देव तेव्हा साधू साध्वींच्या कुंभमेळ्यावर करोडो रुपये खर्च करतात आणि नग्न देहाचं अमंगल तीर्थ लोकांना अमृत सांगून पाजतात. चारी धाम तीर्थयात्रेला जाताना अपघात होऊन भर रस्त्यावर रक्ताचे पाट होतात आणि त्यांच्याच रक्षणासाठी सैनिक आपले सीमेवर छातीवर गोळ्या झेलतात.
क्या बात है, वाह,
चारी धाम तीर्थयात्रेला जाताना अपघात होऊन भर रस्त्यावर रक्ताचे पाट होतात आणि त्यांच्याच रक्षणासाठी सैनिक आपले सीमेवर छातीवर गोळ्या झेलतात. बुवा बापूंच्या मठात, बुवा बापूंच्या मठात, भोंदू बाबांच्या आश्रमात, बुवा बापूंच्या मठात, भोंदू बाबांच्या आश्रमात स्त्रियांवर संमोहित बलात्कार होतात. म्हणून बोलतो मी रोखठोक, म्हणून बोलतो मी रोखठोक, मला नाही मान्य मानवनिर्मित देव तो तुझ्यापाशी जपून ठेव.
क्या बात.
क्या बात है.
कुणी घडवतं तुला, कुणी घडवतं तुला दगडातून तोडून फोडून सुंदर रूप देऊन, कुणी घडवतं तुला दगडातून तोडून फोडून सुंदर रूप देऊन, कुणी करतं होम हवन, कुणी करतं जागरण गोंधळ, कुणी करतं सत्यनारायण पूजा अर्चा खर्च कर्मकांड जप तप नामस्मरण रात्रंदिवस.
अरे बाप रे,
कुणी घडवतं तुला दगडातून तोडून फोडून सुंदर रूप देऊन, कुणी करतं होम हवन, कुणी करतं जागरण गोंधळ, कुणी करतं सत्यनारायण पूजा अर्चा खर्चा कर्मकांड जप तप नामस्मरण. करोडो लोक घेतात तुझे दर्शन, करोडो लोक घेतात तुझं दर्शन, तरी तू करत नाही त्यांचे रक्षण.
क्या बात है,
करोडो लोक घेतात तुझं दर्शन, तरी तू करत नाही त्यांचे रक्षण. अरे अरे तू म्हणजे एक ढोंग.
क्या बात है,
अरे तू म्हणजे एक ढोंग, एक सोंग, एक भीती, एक अंधश्रद्धा, एक दगड धोंडा. तू काय भलं करणार माझ्या थोटांडा.
क्या बात है, वाह,
अरे अरे तू म्हणजे एक ढोंग, एक सोंग, एक भीती, एक अंधश्रद्धा, एक दगड धोंडा. तू काय भलं करणार माझ्या थोटांडा. अरे माझे हात, माझे कष्ट, हाच माझा स्पष्ट विचार.
अरे वाह, क्या बात,
अरे माझे हात, माझे कष्ट, हाच माझा स्पष्ट विचार. पाठीवर महापुरुषांच्या विचारांची थाप, पाठीवर महापुरुषांच्या विचारांची थाप, तीच माझी समता, माझी एकता आणि माझी जात.
क्या बात है,
क्या बात है,
पाठीवर महापुरुषांच्या विचारांची थाप, तीच माझी समता, माझी एकता आणि माझी जात. तुमचे सारेच धर्मग्रंथ, तुमचे सारेच धर्मग्रंथ आज नाकारतो मी.
क्या बात, वाह,
क्या बात है, वाह
तुमचे सारेच धर्मग्रंथ आज नाकारतो मी आणि त्या महामानवाच्या पवित्र संविधानाला मनापासून स्वीकारतो मी.
क्या बात है, वाह, क्या बात है, जय भीम।
तुमचे सारेच धर्मग्रंथ आज नाकारतो मी आणि त्या महामानवाच्या पवित्र संविधानाला मनापासून स्वीकारतो मी. बस बास झाले आता, बस बास झाले आता. तुम्ही मारल्यात महापुरुष, तुम्ही मारलाय जिवंत माणूस. ओहो, माहीत आहे रे वाद्यांनो,
<laughs>
बस
क्या बात है, क्या बात है.
क्या बात, वाह,
बास झाले आता. तुम्ही मारल्यात महापुरुष, तुम्ही मारलाय जिवंत माणूस. ओहो, माहीत आहे रे वाद्यांनो, उद्या तुम्ही मलाही गोळी घालाल. हो हो, माहीत आहे रे वाद्यांनो, उद्या तुम्ही मलाही गोळी घालाल. तरी सुद्धा हा जित्या जाली कवितेमधून जिवंत राहणार.
क्या बात है, क्या बात.
जय भीम.